हॅलो मित्रांनो, एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज गावामध्ये ब्लॉग शूट करतोय. बघा, हे खेडेगावाचं शूटिंग दाखवतोय तुम्हाला. तुम्हाला खेडेगाव आणि शहरामध्ये कोणत्या भागात राहायला आवडेल ह्या ब्लॉगमध्ये मला नक्कीच सांगा. बघा आता परिसर कसा दिसतोय तुम्हाला. इथं बैलगाड्यांचा आवाज येतोय, इथं बैलगाड्यांच्या शर्यती चालू आहेत. इथे यात्रा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बैलगाड्यांचा आवाज येत असेल. बघा बाजूचा आजूबाजूचा परिसर बघा, कसं निसर्ग सौंदर्य सगळ्या बाजूने. हे बघा, इथं सगळी शाळूची वावरं आहेत. बघा हा सगळा डोंगर भाग आहे. बघा डोंगरांनी वेढलेलं सगळं गाव आहे आणि इथे तुरळक तुरळक तुम्हाला गाव घर दिसतील. एक सुंदर असं गाव. मित्रांनो, नारळाचं झाड आहे, त्याला नारळ लागलेले आहेत, पण ते परिपक्व अजून झालेले नाही आहेत. तर आता एवढ्या 10-15 दिवसात ते परिपक्व होतील नारळ. सुंदर असं झाड वाढलेलं आहे बघा. ही माझ्या भागात तुम्हाला झाडं दिसत आहेत. ही बघा लांब लांब तुरेची झाडं दिसत आहेत, त्याला तुरे आलेले आहेत. ही सागाची झाडं आहेत. तर गावाची लोकं इकडे सागाची झाडं पण भरपूर लावतात, कारण सागाच्या झाडांचा असा उपयोग होतो, त्यांच्या घराची जेव्हा कामं निघतात, तुळ्या बनवण्यासाठी किंवा त्यांची चौकटी बनवण्यासाठी, दरवाजा बनवण्यासाठी सागाच्या लाकडाचा खूप चांगला उपयोग होतो. आणि सागाची लाकडं खूप महाग असतात. हा असा परिसर आहे बघा इथला सगळा असा परिसर. इकडे सगळी शाळूची वावरं आहेत, कारण मावळ भागात दोनच पिकं महत्त्वाची असतात त्यांची, कारण इथं पावसाचं प्रमाण पण खूप असतं. चारी बाजूने डोंगरनी एडा घातलेला असतो आणि पाऊस पण इथं खूप होतो मावळात. आता सगळ्या बाजूने शाळू असतो आणि इथे शाळू आणि भात ही दोनच पिकं महत्त्वाची असतात. आणि ज्याला पाण्याची सोय असते तिथं थोडाफार प्रमाणात कांदा पण होतो. असं वातावरण असतं इथं आणि मस्त असं मावळ भागातलं वातावरण मस्त असतं. तर खूप फिरण्यासारखं खूप मस्त वातावरण असतं. आणि शहराच्या वातावरणापेक्षा तुम्हाला इथलं वातावरण कसं वाटतं मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथं आता एकदम कोवळं ऊन पडलेलं आहे. शहराच्या दगदगीच्या जीवनातून 2-4 का दिवस का होईना अशा ठिकाणी जर फिरायला आले तुम्ही आणि जर वेळ स्पेंड केला तर तो खूप मनाला एक शांती भेटते आणि एक रिलॅक्सपणा भेटतो आणि कुठे दगदगीच्या जीवनातून थोडाफार जरा तुम्हाला आराम भेटतो. हा व्लॉग मी शूट केला आहे आज. हे बघा माझ्या मागं आता एक म्हशीचं करडू आहे. हे बघा दिसतंय का, ते आता खाते. कसं मस्त वातावरण आहे की नाही इथलं. हा ब्लॉग नक्कीच मला सांगा कसा आवडला तुम्हाला आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय, जय श्री स्वामी समर्थ.